सराईत गुन्हेगार ओमकार नलावडे यास MPDA कायद्यान्वये स्थानबद्ध करण्यात आले आहे.
सराईत गुन्हेगार ओंकार उर्फ नायट्या संतोष नलावडे याला MPDA कायद्यान्वये स्थानबद्ध करण्यात आलं आहे. सोलापूर शहरातील फौजदार चौडी पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार ओंकार उर्फ नायट्या संतोष नलावडे, वय वर्ष 25, राहणार सुंदराबाई डागा शाळेजवळ, बांधवस्ती, दमणीनगर, सोलापूर हा मागील काही वर्षांपासून सातत्यानं जीवघेणे घातक शस्त्रानं दुखापत करणं, खुनाचा प्रयत्न करणं, लोकसेवकाला त्याच्या कर्तव्यापासून धाकानं परावृत्त करण्यासाठी दुखापत पोचवणं, विनयभंग करणं, धाक दपटशा करणं, दगडफेक करणं असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे साथीदारांच्या मदतीनं करत आला होता. त्याच्याविरुद्ध अशा प्रकारे गंभीर स्वरूपाचे एकूण 7 दखलपात्र आणि 1 अदखलपात्र गुन्हे सोलापूर शहरात दाखल आहेत. त्याच्या या गुन्हेगारी कृत्यामुळे सोलापूर शहरातील नागरिकांचं दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा निर्माण झाली. ओंकार उर्फ नायट्या नलावडे याच्या गुन्हेगारी कृत्यामुळे त्याची सोलापूर शहरातील सामान्य नागरिकांमध्ये दहशत असून त्याच्याविरुद्ध सामान्य नागरिक उघडपणे पोलिसांना माहिती देत नाहीत. ओंकार उर्फ नायट्या नलावडे याला त्याच्या गुन्हेगारी कारवायांपासून परावृत्त करण्यासाठी महाराष्ट्र पोलीस अधिनियमानुसार प्रतिबंधक कारवाया करण्यात आल्या होत्या. त्यानंतरही ओंकार उर्फ नायट्या नलावडे याच्या वर्तनात कोणताच बदल दिसून आला नाही. सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा होईल अशी गुन्हेगारी कृत्य त्यानं चालूच ठेवली होती. त्याच्या या गुन्हेगारी कृत्यास वेळीच प्रतिबंध करण्यासाठी एम राजकुमार पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांनी दिनांक 1/7/2025 रोजी त्याच्याविरुद्ध MPDA अधिनियमानुसार स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून त्याला दिनांक 2/7/2025 रोजी स्थानबद्ध आदेशाची अंमलबजावणी करून येरवडा कारागृह पुणे इथं दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई एम राजकुमार पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर दीपाली काळे पोलीस उपायुक्त गुन्हे विशेष शाखा, विजय कबाडे पोलीस उपायुक्त परिमंडळ, राजन माने सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, प्रताप सोमण सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 1, सुनील दोरगे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे, अरविंद माने वरिष्ठ पोलीस निरीक्षक फौजदार चौडी पोलीस ठाणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक तुकाराम घाडगे गुन्हे शाखा, MPDA पथकातील अंमलदार police head constable Vinayak Sangamwar, Sudeep Shinde, Akshay Jadhav, Vishal Navale यांनी केली आहे.